का मित्रांना आपल्याला, फॉलोअर मित्रांना आपल्याला क्वेश्चन केला आहे, 2025मधील 10 लाखाच्या खाली ज्या गाड्या आहेत कुठल्या बेस्ट आहेत, म्हणजे मायलेज कार कोणत्या, पेट्रोल असो, CNG असो, डिझेल, तर सजेस्ट करा विचारत आहेत. म्हटलं चला व्हिडिओज घेऊन येतो तुमच्यासाठी. म्हणजे 2025मध्ये मायलेज बेस्ट कोण आहेत ना, त्याच्यावर एक व्हिडिओ आणतो. Top 10 mileage cars in 2025. आपण पेट्रोल, CNG, डिझेलचा पण गोष्ट कन्सिडर करणार आहोत. म्हणजे तुम्हाला जर नवीन गाडी घ्यायची आहे तर तुम्हाला कळेल की कुठली गाडी आहे ती सिलेक्ट करायला पाहिजे. मग ती पेट्रोल असेल, डिझेल असेल, CNG असेल, ते तुम्हाला मी आता या व्हिडिओमध्ये सजेस्ट करतो आहे. व्हिडिओ खूप इन्फॉर्मेटिव्ह आहे मित्रांनो. प्रायसेस वाढत चाललेले आहेत, <laughs> गाड्या परवडत नाही आहेत, तर मायलेज बघणंसुद्धा तेवढं इम्पॉर्टंट आहे. तुमचं बजेट नाही, मायलेज खूप इम्पॉर्टंट आहे. रनिंग जास्त आहे, मायलेज खूप इम्पॉर्टंट आहेच मित्रांनो. चला सुरू करूया व्हिडिओ. अगोदर फॉलो करा, सर्व ठिकाणी आहोत आपण. आणि नॅचरल व्हिडिओ पाहिजे, ऑर्गॅनिक व्हिडिओ पाहिजे, प्युअर इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ पाहिजे, हा चॅनल तुमच्यासाठी आहे. कुठल्याही प्रकारचं हाय फंडू एडिटिंग होणार नाही आहे, तेवढा वेळही नाही आहे, पण इन्फॉर्मेशन बाप मिळेल. चला सुरू करूया. नंबर 1, मारुती सुझुकी सेलेरिओ. 1 लिटरचं इंजिन मिळतं याच्यामध्ये. त्याच्यानंतर जे मायलेज आहे ते CNGवर मित्रांनो नियर अबाउट 34चं मिळणार आहे. पेट्रोलवर 25 ते 27 किलोमीटर पर लिटरचा मायलेज आहे. सिटीसाठी ज्याचं रनिंग जास्त आहे शहरामध्ये, त्या लोकांसाठी ही गाडी परफेक्ट आहे. नंबर 1 पोझिशनला बट ऑब्वियस मारुतीची गाडी मारुती सेलेरिओ. सेलेरिओचे प्राइसिंग आहे मित्रांनो 5,64,000 ते 7,37,000 एक शोरूम. नेक्स्ट आहे मित्रांनो जी वॅगन, सॉरी जी वॅगन नाही, वॅगनार. ही गाडी टॉलबॉय आहे आणि त्याही गाडी सेकंड रँकला. किंमत 5,79,000 ते 7,62,000 एक शोरूम. 1 लिटरचा पेट्रोल इंजिन आहे आणि 1.2 लिटरचं मित्रांनो पेट्रोल इंजिन, असे दोन्हीसुद्धा ऑप्शन मिळतात. 1 लिटर पेट्रोल इंजिनचं मायलेज मित्रांनो 24.35 किलोमीटर पर लिटर असणार आहे आणि 1.2 लिटर पेट्रोल जी इंजिन आहे त्याचं मायलेज आहे नियर अबाउट 23 ते 25 किलोमीटर प्रति लिटर. आणि जर CNGची गोष्ट करायचं झालं तर जवळपास 34 किलोमीटर पर किलोचं मायलेज तुम्हाला मिळणार आहे. फायदेशीर काय मित्रांनो, महत्त्वाचं प्रशस्त केबिन, चांगला बूट स्पेस, शहरी तसेच महामार्गासाठी योग्य मायलेज देणारी गाडी आहे. मित्रांनो थर्ड मारुतीची ऑडी म्हणजेच मारुती सुझुकी डिझायर. ही आपली सिडान जी सगळ्यांची आवडते आहे ती या तिसऱ्या नंबरवर आहे. कमर्शियल व्हेकलमध्ये ही सगळ्यात जास्त चालली जाते. अंदाजित किंमत काय मित्रांनो, 6,84,000 ते 10,19,000 याची एक शोरूम प्राईस असणार आहे. 1.2 लिटर 1200 CCचं इंजिन आहे जे जवळपास 24 ते 26 किलोमीटर पर लिटरचं पेट्रोलवर मायलेज देते. CNGवर मित्रांनो, जवळजवळ 33.73 किलोमीटर पर किलोचं मायलेज मित्रांनो देणार आहे. फायदा काय आहे या गाडीचा? ओके, सिडानचा आराम मिळतो, उत्कृष्ट मायलेज आहे मित्रांनो, भरवसाची मारुतीची सेवा, ओके, आणि चांगलं फीचर्स, सर्व्हिस, रिलायबिलिटी आणि रिसेल व्हॅल्यू हे तुम्हाला याच्यामध्ये पाहायला मिळणार आहे. चौथ्या नंबरवर आहे मारुती सुझुकी स्विफ्ट. परफॉर्मन्स किंवा तुम्ही तिला रॉकेटसुद्धा म्हणू शकता. तुमच्या आमच्या हृदयामध्ये असणारी, सर्वांना त्यांच्या यंग एजमध्ये स्विफ्ट खूप आवडायची. 2005-10ची गोष्ट करायची झाली, 24 ते 26 किलोमीटर प्रति लिटरचं मायलेज आहे. CNGवर मित्रांनो, 30 ते मित्रांनो 31 किलोमीटर प्रति किलोचं मायलेज तुम्हाला याच्यात पाहायला मिळणार आहे. एक नंबरचं डिझाईन, ड्रायव्हिंग बेस्ट आहे, मायलेज जबरदस्त आहे आणि यूथ पब्लिकसाठी परफेक्ट गाडी असणार आहे. रिलायबलच आहे, रिसेल व्हॅल्यू हाय आहे, लो मेंटेनन्स गाडी आणि मारुती सर्व्हिस नेटवर्क हे याचे फायदे असणार आहेत. मित्रांनो, नेक्स्ट आहे, आत्ताच मारुतीनं <laughs> एका गाडीनं 4 स्टार घेऊन आली, ती आहे मारुती सुझुकी बलेनो. सगळे तिला असं म्हणतात, सगळ्या गाडी घ्या पण बलेनो घेऊ नका. पण भारत एनकॅपमध्ये 4 स्टार घेऊन येणारी गाडी आता मारुती सुझुकी बलेनो बनली. ती आपल्या येते पाचव्या क्रमांकावर. त्याच्यामध्ये 1.2 लिटरचं ड्युअल जेट VVT engine तुम्हाला पाहायला मिळणार आहे, ज्याचं 22 ते 23 किलोमीटर पर लिटरचं मायलेज आहे आणि CNGवर मित्रांनो 30.5 किलोमीटर पर किलोचं मायलेज मिळणार आहे. फायदा काय? प्रीमियम इंटेरियर आहे, ओके, then अत्याधुनिक फीचर्स, चांगला स्पेस, उत्कृष्ट मायलेज आहे, decent value, reliable, again Maruti service, सगळं मेंटेनन्स याच्यात तुम्हाला पाहायला मिळतोच. सहाव्या नंबरवर आहे टाटा टियागो, देश का लोहा. हिच्यामध्ये मित्रांनो 1.2 लिटरचं रेवोट्रॉन इंजिन मिळतं, जे जवळपास 19 ते 20 किलोमीटरचं मायलेज देणार आहे आणि CNGवर 26.5चं मायलेज तुम्हाला याच्यावर पाहायला मिळतं. मजबूत बिल्ड क्वालिटी, ओके, सेफ. महत्त्वाचं म्हणजे दोन्ही इंजिनमध्ये असल्याचा बेनिफिट याच्यामध्ये मिळणार आहे. सातव्या क्रमांकावर आहे निऑसची मोठी बहीण हुंडाय एक्स्टर. तर ही सातव्या क्रमांकावर आहे. बूट तुम्हाला हेडरूम खूप चांगला मिळतो. 1.2 लिटरचं त्याच्यामध्ये के सिरीजचं इंजिन आहे, ओके, काप्पा इंजिन बेसिकली, के सिरीज नाही, काप्पा इंजिन आहे त्याच्यामध्ये, जे तुम्हाला पेट्रोलवर मायलेज देणार आहे नियर अबाउट 19 ते 20 किलोमीटरचं. CNGवर मायलेज देतं मित्रांनो 27 ते 28, काही लोकांनी 30चं सुद्धा मायलेज काढलेलं आहे. महत्त्वाचं म्हणजे एक SUVमध्ये ती मोडते, आकर्षक आहे, फीचर रिच आहे, हुंडाईची प्रीमियम क्वालिटी तुम्हाला पाहायला मिळते, रिसेल व्हॅल्यू चांगली आहे आणि ड्रायव्हिंगमध्ये पण चांगले आहे, फीचर रिच पण आहे, प्रीमियम इंटेरियर तुम्हाला त्याच्यात पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, आठव्या नंबरवर आहे सगळ्यात जास्त विकली जाणारी 2024ची गाडी टाटा पंच. बिल्ड क्वालिटी आणि मायलेज बाप आहे.
तर याच्यामध्ये मित्रांनो, 1.2 लिटरचं थ्री सिलेंडर इंजिन मिळतं. याची किंमत आहे अंदाजे 6,13,000 रुपये ते 10,20,000 रुपये एक्स शोरूम. 1.2 लिटरचं थ्री सिलेंडर रेवोट्रॉन इंजिन मिळतं. मायलेज पेट्रोलवर 18 ते 20चा आहे. सीएनजीवर 27चा मायलेज मित्रांनो याच्यात पाहायला मिळणार आहे. फायदे: फाय स्टार सेफ्टी, एसयूव्हीचा अनुभव आणि चांगला ग्राउंड क्लिअरन्स. नववा आहे मित्रांनो ग्रँड i10 Nios. 5,92,000 ते 8,56,000 रुपये एक्स शोरूम प्राईस आहे. 19 ते 20चं मायलेज आहे पेट्रोलवर आणि 28 ते 30चं मायलेज आहे सीएनजीवर. छोटी आरामदायक गाडी. गाडी आहे छोटी, स्पेस पण चांगला आहे, शहरात वापरण्यासाठी बेस्ट आहे. Number 10, sweet hatchback Tata Altroz. ही तिन्ही ऑप्शनमध्ये एकमेव हॅचबॅक जी डिझेलमध्ये येते. पेट्रोल आहे, सीएनजी आहे, जे पाहिजे ते तुम्हाला भेटणार. 6,65,000 ते 10,80,000 रुपये एक्स शोरूम आहे. 1.2 लिटर पेट्रोल आणि 1.5 litre diesel engine आहे. 1.5 litre diesel जे फोर सिलेंडर असणार आहे आणि सीएनजी मित्रांनो तुम्हाला 1.2 litre three cylinder इंजिनमध्ये पाहायला मिळणार. पेट्रोलवर मायलेज आहे 19 ते 20, सीएनजीवर मायलेज आहे 26.5 आणि डिझेलचं मायलेज आहे 23.5. Five star safety, premium interior, डिझेलचा पर्याय आणि बेस्ट ड्रायव्हिंग डायनामिक्स अशी ही टाटा अल्ट्रॉज. तर मित्रांनो, या काही गाड्या आहेत ज्या मायलेज ओरिएंटेड आहेत. टॉप 10 मायलेज गाड्या मी तुम्हाला आत्ता सांगितलं. जर तुमचं बजेटनुसार तुम्ही सिलेक्ट करा. मी जाणून बुजून प्रायसिंग पण मेन्शन केले खाली, तुम्ही डिसाईड करू शकता. एक्स शोरूम प्रायसिंग आहे. प्रायसिंग कधीच ऑन रोड सांगत नाही, कारण ती प्रत्येक सिटीमध्ये सगळ्या कॉम्पोनंट म्हणून पकडून वेगवेगळं होऊन जाते. तर एक्स शोरूम म्हणून मी सांगितलेलं आहे मित्रांनो. ऑन रोड तुम्ही तुमच्या नियरेस्ट शोरूमला चेक करू शकता. तर या काही गाड्या होत्या ज्या मायलेज ओरिएंटेड आहेत. नेक्स्ट व्हिडिओ कोणता पाहिजे नक्की सांगा. एक जेन्युन तुम्ही व्हिडिओ शोधताय, अनबायस शोधताय, तर आपल्या चॅनलला नक्की फॉलो करा. कुठल्या प्रकारचा हाय फंडू एडिटिंग नाही आहे आपल्याकडे, पण इन्फॉर्मेशन मात्र एक नंबर असणार आहे, जेन्युन असणार आहे. हाच एक व्हिडिओ होता. धन्यवाद. जय महाराष्ट्र.